सेना धरणे आंदोलन वाडा खंडेश्वर नाका आपण या ठिकाणी आहोत. मी पत्रकार सूरज पाटील, MASHAL न्यूज नेटवर्क, वाडा पालघर. एक संघर्ष मनसेनं नेहमीच मात्र केला आहे. गणपती उत्सवापासून त्या मागच्या वर्षीपासून या वर्षी गणपती विसर्जनापर्यंत चर्चा होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे सैनिक रस्त्यावर उतरले, खड्डे जेवढे भरता येईल तेवढे बांधकाम अधिकाऱ्यांना मात्र जाग आली आणि ते भरण्याचा प्रयत्न केला गेला आहे. परंतु समाधानी त्या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेना राहिलेली नाही आहे आणि मोठा भ्रष्टाचार उघड करण्याच्या हेतूनं हे धरणे आंदोलन आहे का की वाडा भिवंडी मनोर रस्ता होईल की नाही, आता मात्र मनसे ताकदसुद्धा महाराष्ट्र पाहणार. आमच्या समवेत जोडलेले आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बिडवी साहेब आहेत. बिडवी साहेब, आपण सातत्याने संघर्ष करत आलात या रस्त्याकरिता आणि आपण स्वतः भिवंडीवरनं वाड्यावरनं नेहमी प्रवास करता, अनेक कार्यक्रम महाराष्ट्र निर्माण सेनेचे असतील. आता निवडणुका जवळ आहेत, काय म्हणाल, लोकांची अपेक्षा मनसेकडनं आता मात्र लागलेली आहे, या धरणे आंदोलनामध्ये तुम्ही काय उघड करणार?
आत्ता आमच्या भावेजींनी सांगितलं का किती लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे. आज अधिकारी जे आहेत तिथले PWD अधिकारी ते लोटत आहेत भिवंडीच्या PWD अधिकाऱ्यांवर, भिवंडीचे PWD वाले लोटत आहेत पालघरचे PWD अधिकाऱ्यांवर. मी यांना सांगतो की तुमच्या घरातील एखाद्या माणसाची जीवित हानी होईल, त्यानंतर तुमचे डोळे उघडणार आहेत का? आणि आत्ता मागच्या टायमाला जिजाऊवाल्यांनी इथं काय रस्ता बनवला तरी लाखो रुपये त्यांनी सुद्धा उघडून काढले, त्यातले पण रस्त्याचं काम झालेलं नाही, अपुरं आहे. आणि आज तुम्ही बघाल तर मी आत्ता कुडूसला होतो, कुडूसला पण धरणे आंदोलन चालू आहे आमचं. कुडूस ते आंबाडे चालणारे इको गाडीचे सर्व परमिटवाल्या ज्या गाड्या आहेत त्यांचे युनियनवाल्यांनी सुद्धा मनसेला पाठिंबा दिला. तर त्यांनी सांगितलं, साहेब सकाळीच्या वेळेस आमच्या ज्या गाड्या चालतात त्या टायमाला लोडिंग गाड्या बंद करा. मी लोक का का बोलतो, कधीही लोडिंग गाडी आमच्या इकोवर पडून जीवितहानी होऊ शकते. म्हणजे इथे रस्त्यावर चालणाऱ्या लोकांना सुरक्षा ही नाही, एवढी भीती मनात धरून चालत आहेत. ही परिस्थिती असताना आजच्या घडीला एवढे आंदोलन करून जाग येत नसेल तर हे आत्ता आमच्या भावेची सुरींनी सांगितलेलं ही गांधीगिरी चालू आहे. मनसेचे हात पहिले हात जोडून सांगतो, नाही तर हात सोडून आंदोलन उद्यापासून सुरुवात होईल. नाही या आंदोलनासाठी पूर्णपणे जिम्मेदार PWD अधिकारी राहतील आणि त्यांना रस्त्यावर उतरून खड्ड्यामध्ये गाडल्याशिवाय राहणार नाही मनसे, हे आव्हान आहे आमचं आजपासून.
तर नक्कीच महाराष्ट्र निर्माण सेनेचे बिडवी साहेब यांनी मात्र या ठिकाणी आव्हान दिलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही जाणत आहोत समी.